Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. Current electricity हा लेसन स्टार्ट केलेला आहे. सो स्टुडंट, सगळ्यात महत्त्वाचं जे न्यूमरिकल्स आहेत की जे तुम्हाला एक्झाममध्ये टू किंवा थ्री मार्क्ससाठी विचारले जात असतात, करंट इलेक्ट्रिसिटीचे हे थ्री न्यूमरिकल्स आपण इथे समजून घेणार आहोत. क्वेश्चन नंबर नाईन आहे, solve the following problem. Question number जो ए आहे तो तुमच्यासमोर आहे. काय म्हणतात ते? The resistance of one meter long nichrome wire is six ohm. काय म्हटलंय? एक वायर आहे, समजा ही काय आहे, एक वायर आहे, कशापासून बनलेली? नायक्रोम या धातूपासून बनलेली आहे. मग तिचा जो त्याचा जो या नायक्रोम वायरचा जो रेजिस्टन्स आहे तो आपल्याला दिलेला आहे सिक्स ओहम एवढा दिलेला आहे. If we reduce the length of wire by seventy centimeter, he one मीटरची वायर होती, पण आपण काय केलं, दुसऱ्या केसमध्ये तिची जी लेंथ आहे ती सेव्हन्टी सेंटीमीटरने कमी केली. सेव्हन्टी सेंटीमीटरने काय केली? If we reduce the length of the wire seventy centimeter, seventy centimeter एवढी त्याची आता काय केली आपण, लेंथ केलेली आहे. What will be the resistance? मग याचा रेजिस्टन्स काय असणार आहे हा आपल्याला इथे काय करायचा आहे, फाइंड करायचा आहे. सोपा क्वेश्चन आहे. सगळ्यात पहिले काय करणार आहोत आपण, ह्या क्वेश्चन मध्ये गिवन लिहून घेणार आहोत. आता गिवन मध्ये आपण काय काय लिहिणार आहोत? सो आपण काय करूया, जी इनिशियल लेंथ आहे हा ती एल वन मानूया. ठीक आहे. Therefore initial length of the wire L one ती किती दिली आहे, वन मीटर दिलेली आहे, ती तशीच तशी घेऊया. त्यानंतर इनिशियल रेजिस्टन्स पण आपण आर वन मानूया. हा जो इनिशियल रेजिस्टन्स आहे, इनिशियल रेजिस्टन्स जो आहे तो काय करूया आपण, आर वन मानूया. तो किती दिलेला आहे, सिक्स ओहम दिलेला आहे. मग आता रिड्यूस लेंथ, रिड्यूस लेंथ काय करूया आपण, रिड्यूस लेंथ ही एल टू मानूया. एल टू किती आहे ती सेव्हन्टी सेंटीमीटर. आता सेव्हन्टी सेंटीमीटर आपल्याला मीटर मध्ये कन्व्हर्जन करावं लागेल. One meter is equal to hundred centimeter. पण आता इथे सेंटीमीटरचं मीटर मध्ये करायचं म्हणजे याला डिवायडेड बाय तुम्हाला हंड्रेड करावं लागणार आहे. Zero zero cut, seven upon ten म्हणजे किती, झिरो पॉईंट सेव्हन मीटर ही तुमची रिड्यूस लेंथ येणार आहे. आणि फाइंड काय करायचं तुम्हाला, reduce resistance of resistance of reduce length wire, reduce length वायरचा जो रेजिस्टन्स आहे म्हणजे काय, आपण तो आर टू मानूया, तो तुम्हाला इथे फाइंड करायचा आहे. आता हे एक्झाम्पल कसं सॉल्व्ह करायचं, आपल्याला एक फॉर्म्युला माहिती आहे रेजिस्टिव्हिटीचा, तो फॉर्म्युला लिहून घेऊया. So student, what is the formula for resistivity? रेजिस्टिव्हिटीचा formula सगळ्यांना माहिती आहे काय, rho is equal to R A upon L. हा फॉर्म्युला सगळ्यांना माहिती आहे. पण आता ह्या दोन्ही केसमध्ये काय आहे, तुमची वायर काय आहे, सेम आहे. मग आता ह्या दोन्ही केसमध्ये वायर सेम आहे म्हणून याचं काय आहे इथे एरिया ऑफ क्रॉस सेक्शन आणि जो रो आहे रेजिस्टिव्हिटी ती सेम येणार आहे. सो इन this केस लिहून घ्या तुम्ही हे वाक्य, in this case wire is same, दोन्ही केसमध्ये वायर सेम आहे. So value of Rho and A is same. ही काय असणार आहे? सेम असणार आहे. ठीक आहे. मग आता आपण काय करूया? फॉर्म्युला तयार करूया. दोन फॉर्म्युला तयार होणार आहे. आता फॉर्म्युला कशासाठी तयार करायचा आपल्याला? आर फाइंड करायचा, रेजिस्टन्स. म्हणून आर साठी फॉर्म्युला कसा तयार होईल तुमचा? हा आर इथेच ठेवा. हा, मग काय येईल रे तुमचं? रो हा ए इकडे मल्टिप्लाय वरती होता, इकडे येताना काय होईल? डिव्हाइडला जाईल. आणि हा इथे खाली होता, हा काय होईल तुमचा? वरती जाणार आहे. मग आता आर वन साठी formula R one is equal to काय येईल तुमचा? Rho L one upon A. आणि आर टू काय येणार आहे तुमचा formula? R two is equal to rho L two upon A. आता या दोन्ही केसमध्ये रो आणि ए, रो आणि ए काय असणार आहे? कॉन्स्टंट असणार आहे. आता आपल्याला काय करायचंय? व्हॅल्यूज फक्त पुट करायचे आहे. आता आपण काय करूया? याला इक्वेशन नंबर वन नाव देऊया, याला इक्वेशन नंबर टू नाव देऊया. हा, divide equation number one to two. हा, डिवायडिंग बोथ इक्वेशन. हा, एकमेकांना डिवाइड करूया. कशा पद्धतीने? R one divided by R two. R one ला आपल्याला आर टू ने डिवाइड करायचंय. कसं? मग हा वरती येईल तुमचा rho L one upon A आणि इथे काय येईल तुमचा? आर टू च काय आहे? Rho L two upon A. आता सेम सेम काय काय कॅन्सल होईल बघा तुमचं इथे. ए ए कॅन्सल झाला, रो रो कॅन्सल झाला. म्हणजे काय झालं तुमचं equation? R one upon R two is equal to L one upon L two तयार झालेलं आहे. याच्यात फक्त आपल्याला व्हॅल्यू पुट करायचं आणि आपल्याला आन्सर इथे मिळणार आहे. आता आर वन ची व्हॅल्यू किती आहे रे आपली? Six ohm. R to ची व्हॅल्यू आपल्याला फाइंड करायची आहे. एल वन ची व्हॅल्यू काय आहे तुमची? वन मीटर. आणि एल टू ची value zero point seven meter आहे. क्रॉस मल्टिप्लिकेशन करा, आर टू इंटू वन आणि six into zero point seven. मग वन ने मल्टिप्लाय केलं, वनच येणार आहे. Six into zero point seven, आता इथे कॅल्क्युलेशन केलं, six into zero point seven म्हणजे सेव्हन अपॉन टेन केलं. सिक्स सेव्हन जा किती येईल तुमचा? फोर्टी टू अपॉन टेन. किती येईल तुमचं इथे? Forty two upon ten. Forty two upon ten म्हणजेच किती येईल तुमचा? Four point two ohm. So R two is equal to four point two ohm. म्हणजे रिड्यूस केलेल्या वायरचा जो रेजिस्टन्स आहे तो किती येणार आहे? फोर पॉइंट टू ओहम एवढा येणार आहे. सो अशा पद्धतीने आपण हे एक्झाम्पल इथे सॉल्व्ह केलेलं आहे. फर्स्ट ऑफ ऑल आपण इनिशियल जी लेंथ आहे ती L one, initial resistance R one, reduce length L two म्हणजे सत्तर सेंटीमीटरने कमी केली म्हणून त्याचं आपण मीटरमध्ये कन्व्हर्जन केलं, डिवायडिंग बाय हंड्रेड. आणि आपल्याला रिड्यूस लेंथचा रेजिस्टन्स फाइंड करायचा. मग आपण रेजिस्टिव्हिटीचा फॉर्म्युला तयार केला, लिहिला. मग त्याच्यावरून आर साठी फॉर्म्युला तयार केला, पण त्यांनी आपल्याला वायर ही सेम सांगितली. वायर सेम आहे म्हणजे त्याची रेजिस्टिव्हिटी आणि area of cross section same आहे. मग आर वन साठी फॉर्म्युला केला, आर टू साठी, एकमेकांना डिव्हाइड केला तर हे सगळे कट झाले, हे इक्वेशन तयार झालं. याच्यात व्हॅल्यू टाकली आणि आपला रिड्यूस केलेल्या वायरचा जो रेजिस्टन्स आहे तो आलेला आहे four point two ohm. Okay, so अशा पद्धतीने हे फर्स्ट एक्झाम्पल झालेलं आहे. Let's see the next one. So student, next question खूप मोठा प्रश्न आहे, खूप मोठा प्रश्न आहे म्हणून घाबरून जाऊ नका. जवळजवळ चार मार्क्ससाठी हा प्रश्न विचारला जाणार आहे एक्झाम मध्ये, ब्रीफ क्वेश्चन मध्ये डायरेक्टली. हा, जे विद्यार्थी ऑप्शनला टाकतात त्या विद्यार्थ्यांसाठी हा प्रश्न असतो, पण ज्या विद्यार्थ्यांना सायन्समध्ये, बोर्डमध्ये आणि सगळ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये आउट ऑफ मार्क्स मिळत असतात, मिळवायचे असतात, ते विद्यार्थी कधीही अशा सारखे प्रश्न स्किप करत नाहीये. सो प्रश्नाचा अर्थ नीट समजून घेऊया. When two resistors are connected in series, their effective resistance is eighty ohm. हा, म्हणजे काय दिलेलं आहे बघा त्यांनी, जेव्हा दोन रेजिस्टन्स आहे ते अशा पद्धतीने सिरीज मध्ये जोडले तर त्याचा जो इफेक्टिव्ह रेजिस्टन्स म्हणजे आर एस आहे तो किती आलेला आहे तुमचा? एटी ओहम आलेला आहे. किती आलेला आहे? Eighty ohm. When they are connected in parallelly, हा, they are connected parallelly, जेव्हा ते पॅरलली कनेक्ट केले अशा पद्धतीने तर त्यांचा इफेक्टिव्ह रेजिस्टन्स म्हणजे वन अपॉन आरपी येतो ना, तो किती आला तुमचा? ट्वेंटी ओहम आलेला आहे. आता याच्यावरून तुम्हाला प्रत्येक रेजिस्टन्सची individual value one upon R one, one upon R two किंवा आर वन आर टू ह्या व्हॅल्यू किती आहेत ह्या फाइंड इथे करायच्या आहेत. ठीक आहे, घाबरून जायचं काही काम नाहीये. सो गिवन आपल्याला काय दिलेलं आहे त्यांनी? इफेक्टिव्ह रेजिस्टन्स म्हणजे आर एस, आर एस म्हणजे काय? Resistance in effective resistance in series, त्याची व्हॅल्यू दिलेली आहे एटी ओहम आणि आरपी ची व्हॅल्यू दिलेली आहे आणि आरपी ची व्हॅल्यू दिलेली आहे ट्वेंटी ओहम दिलेली आहे. आता याच्यावरून आपण काय करूया, सगळ्यात पहिले रेजिस्टन्स इन सिरीज, एक एक स्टेप बाय स्टेप जाऊया. जरा एक्झाम्पल मोठा आहे पण खूप छोटा आहे, म्हणजे खूप सोपा आहे समजायला. So resistance in series formula काय आहे रे आपला? रेजिस्टन्स सिरीज फॉर्म्युला आहे R S is equal to R one plus R two. आता R one plus R two का घेतलं रे? कारण दोन रेजिस्टन्स आहे म्हणून R one plus R two. याला इक्वेशन नंबर वन नाव नाव देऊया. ठीक आहे. त्यानंतर resistance in parallel, resistance in parallel असेल तर आपण कोणता फॉर्म्युला यूज करणार रे? सो रेजिस्टन्स इन पॅरलल असेल तर one upon R P is equal to one upon R one plus one upon R P. याला आपण इक्वेशन नंबर टू नाव देऊया. याच्यामध्ये जर व्हॅल्यू टाकले आपण फर्स्ट इक्वेशन, हा फर्स्ट इक्वेशन आहे, हा सेकंड इक्वेशन आहे, याच्यामध्ये जर आपण हे सॉल्व्ह केलं तर इथे क्रॉस मल्टिप्लाय करावं लागणार आहे. आर टू इंटू वन काय झालं? R two plus sign as it, R one into one काय झालं तुमचं? आर वन, म्हणजे इथे आर वन आर टू. ठीक आहे, इथे मल्टिप्लिकेशन येणार आहे. अशा पद्धतीने इक्वेशन तयार होणार आहे. आता याच्यामध्ये व्हॅल्यू टाकायची आहे R two plus R one म्हणजेच काय? R one plus R two. R one plus R two ची व्हॅल्यू किती आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. हम्म? समजा आपण घेतलं R S is equal to R one plus R two, हे इक्वेशन नंबर वन आहे. याची व्हॅल्यू किती आहे तुमची? एटी ओहम, म्हणजे R one plus R two ची व्हॅल्यू काय आहे तुमची? एटी आहे, सगळ्यांना माहिती आहे. मग आपण काय करूया, इथे व्हॅल्यू टाकूया, किती? एटी टाकूया. इथे putting put the putting the value in equation, putting the Value value put करूया आपण. याच्यामध्ये वन तसाच तसा राहील. आरपी ची व्हॅल्यू आपल्याला माहिती किती आहे? ट्वेंटी, म्हणून तिथे ट्वेंटी व्हॅल्यू टाकूया. ठीक आहे. आर टू आपण आर वन ची व्हॅल्यू पण माहिती किती? एटी, तो इथे एटी टाकूया. मग राहिलं काय? R one into R two ची व्हॅल्यू आपल्याला इथे फाइंड करायची आहे. ठीक आहे. क्रॉस मल्टिप्लाय केलं, R one into R two आलं, इंटू वन केल्यानंतर तेच येणार आहे, ट्वेंटी इंटू एटी. ठीक आहे. R one into R two किती आलं तुमचं? एट टू जा सिक्स्टीन, आठ दुने सोळा, त्याच्यावर दोन शून्य. R one into R two किती आले तुमचे? वन सिक्स झिरो झिरो आलेले आहे. R one into R two इथे आलेले आहे. आता ह्या सगळ्या ज्या व्हॅल्यूज आहेत ह्या आपल्याला काय करायचं आहे? इक्वेशन नंबर वन मध्ये पुट करायचं आहे. पण त्याच्या अगोदर आपल्याला आर वन साठी हे इक्वेशन तयार करून घ्यावं लागणार आहे, कारण का आपल्याला आन्सर मिळवायचा आहे म्हणून. So R one is equal to one six zero zero, हा आर टू इकडे मल्टिप्लाय केला जाताना डिवाइडला जाईल. याला इक्वेशन नंबर पाहिजे तर थ्री नाव द्या. हा, थ्री नाव देऊ द्या. So putting these all values in equation number one, equation number one मध्ये या सगळ्या व्हॅल्यू टाकूया. So putting all these value these values, मोठं एक्झाम्पल आहे त्याच्यामध्ये नीट समजून घ्या. In equation number one, one मध्ये टाकायचं. वन काय परत लिहून घ्या पाहिजे. R S is equal to R one plus R two, याच्यामध्ये व्हॅल्यू टाकायच्या आहे. सो आर एस किती आहे तुमचा? आर एस आहे तुमचा eighty. R one, R one आपण हा तयार केलेला आहे, मग आर वन ची व्हॅल्यू याच्या ऐवजी ही टाकूया, one six zero zero upon R two आणि प्लस आर टू. आता बघा काय होणार आहे. आता एक काम करा, इथे मी एक्झाम्पल सॉल्व्ह करण्याऐवजी एवढं याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. तुम्हाला I think समजलं असेल, दोन रेजिस्टन्स हे सिरीज आहे, त्याचा इफेक्टिव्ह रेजिस्टन्स एटी ओहम आहे, पॅरलल असताना इफेक्टिव्ह रेजिस्टन्स ट्वेंटी आहे. मग आपण काय करूया, resistance in series equation number one नाव दिलं आणि रेजिस्टन्स इन पॅरलल याला इक्वेशन नंबर टू, हे सगळं आपण तयार करून घेतलेलं आहे. आता मी इथे तुम्हाला हे एक्झाम्पल पुढचं जे ते सॉल्व्ह करून दाखवते. मग आता ह्या आर टू कट करण्यासाठी काय करणार करावं लागणार आहे, multiply multiply both side by R two. R two ने आपल्याला मल्टिप्लाय करावं लागेल, म्हणजे आर टू कट होईल. सो एटी ला पण आर टू ने मल्टिप्लाय करावं लागेल इथे, बरोबर. आणि one six zero zero R two याला पण आर टू ने करावं लागेल आणि प्लस आर टू ला पण आर टू ने परत मल्टिप्लाय करावं लागेल. इथे जागा पुरत नाही, मी इकडे करून दाखवते तुम्हाला. सो तिथे एटी ला आर टू ने मल्टिप्लाय तयार झाल्यानंतर काय झालं, एटी आर टू तयार झालेला आहे देअरफोर. आणि इथे आर टू आर टू काय झाला तुमचा इथे कट झालेला आहे, म्हणजे तिथे काय आलं तुमचे वन सिक्स झिरो झिरो आलं. ठीक आहे, plus R two into R two काय झालं तुमचा आर टू स्क्वेअर तयार झालेला आहे. मग आता तुम्हाला सगळ्यांना लक्षात आलं असेल की एक इक्वेशन तयार होतं. इक्वेशन इन वन व्हेरिएबल शिकलो असेल किंवा अल्जेब्रिक एक्सप्रेशन शिकलो असेल तर वन सिक्स झिरो झिरो ही संख्या आपण उशिरा लिहितो. पहिले आपण काय करत असतो, आर टू स्क्वेअर हा प्लस, हा प्लस आहे इकडे त्यांना minus, minus eighty R two plus one six zero zero is equal to zero असं इक्वेशन तयार होईल. म्हणजे काय याचा अर्थ की ज्याचा गुणाकार सोळाशे आला पाहिजे आणि बेरीज किती आली पाहिजे, एटी आली पाहिजे. मग असे फॅक्टर्स पाडायचे. मग फॅक्टर्स कसे पडतील रे? हा फॅक्टर्स कसे पडतील इथे तुम्हाला फॅक्टर्स पाडून दाखवते. One six zero zero multiplication forty into forty केलं तर सोळाशे गुणाकार येतो. हम्म? आणि त्यांची जर आपण ऍडिशन केली तर एटी, म्हणजे आपल्याला दोघांना पण काय करावं लागणार आहे, इथे मायनस साईन द्यावं लागणार आहे. ठीक आहे, मग आपण कसं पाडणार फॅक्टर्स इथे? So R two square is equal to, इथे आपण रिप्लेस करतो, त्याच्याऐवजी minus forty R minus forty R हे फॅक्टर पाडणार आहे. हा एक्सप्रेशन सगळे शिकले. Minus forty R minus forty R plus one six zero zero. ठीक आहे, मग आता ह्याचे दोन ग्रुप करतो, याचे दोन ग्रुप करणार. केल्यानंतर आपण याच्यामध्ये आर टू स्क्वेअर आहे, इथे आर टू हा आहे, म्हणजे काय होईल तुमचा इथे कॉमन निघणार आहे, इथे R two R two common निघणार आहे. So here R two is common, मग इथे आर टू राहिला आर टू मायनस फोर्टी, इथे फोर्टी कॉमन येणार आहे कारण फोर्टीने वन सिक्स झिरो झिरो ला भाग जातो. सो मायनस फोर्टी इथे कॉमन येईल. इथे आर टू ब्रॅकेटच्या बाहेर मायनस साईन असल्यानंतर ब्रॅकेट मधलं चिन्ह बदलतं म्हणून या प्लसचं मायनस झालं आणि फोर्टीने वन सिक्स झिरो झिरो ला डिवाइड केल्यानंतर किती आन्सर येणार तुमचं फोर्टी. सो दोन ब्रॅकेट मिळाले, हे दोन्ही ब्रॅकेट सेम सेम म्हणून आपण याला एकाच ब्रॅकेटमध्ये लिहूया, याला या दोघांना मिळून एका ब्रॅकेटमध्ये लिहूया आर टू मायनस फोर्टी. आणि पुढची प्रोसिजर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. लक्षात येतं तुम्हाला? पहिले सिरीजचा फॉर्म्युला द्या, त्याला इक्वेशन नंबर वन, मग पॅरललचा फॉर्म्युला द्या, त्याला इक्वेशन नंबर टू, पॅरललचा फॉर्म्युला रिअरेंज करा, या आर टू इंटू वन करा आणि आर वन इंटू वन करा, इक्वेशन तयार होईल. त्याच्यामध्ये मग ती व्हॅल्यू टाका अशा पद्धतीने, मग परत इक्वेशन तयार होईल. मग R one into R two one सोळाशे येईल, त्याच्यावरून तुम्ही आर वन साठी इक्वेशन तयार करा. आर वन साठी इक्वेशन तयार केल्यानंतर त्याला इक्वेशन नंबर थ्री नाव द्या आणि या सगळ्या व्हॅल्यू आपण इक्वेशन नंबर वन मध्ये पुट केल्यानंतर आपल्याला हे नवीन इक्वेशन मिळेल. त्याचा आपण फॅक्टर्स पाडणार आणि मग आपल्याला आर वन आणि आर टू ची व्हॅल्यू ही मिळणार आहे. आता मी हे रफ करते, तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. सो काय येणार आहे तुमचं, therefore R two minus forty is equal to zero जर केलं, therefore R two is equal to forty हा मायनस फोर्टी इकडे जाताना प्लस फोर्टी, म्हणून इथे आर टू ची व्हॅल्यू दोन्ही केसमध्ये आपल्याला फोर्टी फोर्टी ही मिळालेली आहे. म्हणजे पहिला जो आर टू जो रेजिस्टर आहे त्याचा किती येणार आहे, फोर्टी ओहम एवढी रेजिस्टन्स त्याची पॉवर येणार आहे. मग आता आपल्याला आर वन ची व्हॅल्यू फाइंड करायची आहे. मग आर वन ची व्हॅल्यू कशी फाइंड करणार आहे तुम्ही, इक्वेशन नंबर वन मध्ये काय करा, व्हॅल्यू टाकून द्या. हा putting this value, putting the value R two is equal to forty in equation one. Equation one काय होता आठवतोय तुम्हाला? R S is equal to म्हणजे फॉर्म्युला होता R one plus R two. आता आर एस तुमचा ऐंशी होता, आर वन ची व्हॅल्यू माहिती नाहीये, आर टू चाळीस मिळालंय. हं, मग काय येईल तुमचं? ह्या प्लस फोर्टी इकडे जाताना minus forty. So R one ची व्हॅल्यू पण काय मिळाली? ऐंशी मधून चाळीस गेले, फॉर्टी ओहम. प्रश्नाचं उत्तर काय विचारलं होतं? What are the values of two resistance? The values of two resistance are forty ohm and forty ohm. दोन्ही रेजिस्टन्सची व्हॅल्यू फोर्टी फोर्टी ओहम आहे. सो अशा पद्धतीने खूप छान चार किंवा पाच मार्काला एक्झामला विचारलं जाईल. पहिले सिरीजचा फॉर्म्युला लिहा, मग पॅरललचा लिहा, पॅरललला रिअरेंज करा, मग त्याच्यामधून आर वन ची व्हॅल्यू मिळवा, ती आर वन सगळ्यांची व्हॅल्यू इक्वेशन नंबर वन मध्ये पुट करा, परत तुम्हाला इक्वेशन मिळेल, त्याचे फॅक्टर्स पाडा आणि मग तुम्हाला आर वन आणि आर टू ची व्हॅल्यू फायनली मिळणार आहे. सो स्टुडंट, अशा पद्धतीने हे क्वेश्चन नंबर टू पण आपण क्लिअर केलेला आहे की जो चार किंवा पाच मार्कला एक्झाम मध्ये विचारला जाऊ शकतो. So student, let see the last numerical of this exercise. So student, this is last question which is very simple. छान छोटासा प्रश्न आहे. If a charge four twenty coulomb flows through a conducting wire for five minutes. एक कंडक्टिंग वायर दिलेली आहे, याच्यातून फोर ट्वेंटी कुलम एवढा चार्ज फाय मिनिट फाय मिनिटसाठी काय झाला? फ्लो झाला. तर किती करंट फ्लो झाला? ठीक आहे, मग आपण पहिले काय करूया? गिव्हन लिहून घेऊया. मग त्या चार्ज आपण कशाने दाखवतो? क्यू. म्हणजे क्यू ची व्हॅल्यू किती मिळाली? Four twenty coulomb. त्यानंतर टी, टी किती आहे? Five minute. पण आता आपल्याला मिनिटाचं काय करावं लागणार आहे? सेकंड मध्ये कन्व्हर्जन करावं लागेल. सो फाय इंटू सिक्स्टी किती तुमचं? थ्री हंड्रेड सेकंड झालेलं आहे. आणि फॉर्म्युला सगळ्यांना माहिती आहे तुम्हाला, करंट किती फ्लो झाला याचा फॉर्म्युला कसा लिहितो आपण? I is equal to Q upon T. हा फॉर्म्युला लक्षात ठेवायचा सगळ्यांनी, सिम्पल आहे, फक्त याच्यामध्ये व्हॅल्यू पुट करायचे आहे. Therefore I is equal to Q किती आहे तुमचं? क्यू फोर ट्वेंटी, टी किती आहे तुमचं? Three hundred, zero zero cut, forty two upon thirty. परत भाग देऊया थ्री ने, थ्री वन जा थ्री, थ्री झिरो जा झिरो, थ्री वन जा थ्री, थ्री फोर जा twelve, forty upon ten, forty upon ten म्हणजेच किती रे? One point four. किती त्या याच्यातून करंट पास होणार आहे? One point four ampere. पण वाक्य पूर्ण वाक्यात उत्तर लिहायचं आहे काय? The current flowing through the wire is equal to four one point four ampere. ह्या वन पॉईंट फोर अँपियर एवढा चार्ज एक करंट फ्लो झाला. एवढे चार्जेस म्हणजे करंट एवढे चार्ज फ्लो झाला म्हणजे चार्जेस फोर ट्वेंटी कुलम आहे, तर करंट किती आहे? त्याला फक्त काय करायचं? चार्जला टाइमने डिवाइड करायचं, एवढं लक्षात ठेवायचं आहे. सो अशा पद्धतीने Current Electricity हा लेसन आपला फायनली संपलेला आहे. कसा वाटला व्हिडिओ जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा. तुम्हाला फायदा झाला असेल, तुमची छान छान काही एक्सपिरियन्स असेल तर नक्की शेअर करा कमेंट सेक्शनमध्ये, सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम करेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्या फ्रेंड्ससोबत हे व्हिडिओ शेअर करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.